चाललं नियोजन, बहुतेक उद्या नवीन खरेदी करू शकतो आम्ही.
बारी.
हा?
बारी.
कुठं आलाय तुम्ही?
ते बैलपोळ्याचं सामान घ्यायला सगळे उत्सव आहेत.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta news reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी बैलपोळ्यानिमित्त अ, बाजारपेठा अ, फुललेल्या आहेत. आपण पाहू शकतो कशा प्रकारे या ठिकाणी बाजारपेठामध्ये अ, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीमध्ये बैलपोळा सजाव सजावटीचे साहित्य आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अतिशय सुंदर अशा व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये या ठिकाणी बैलपोळा साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी वेगवेगळे शेतकरी आलेले आहेत. या ठिकाणी बैलपोळा खरेदी करण्यासाठी काही शेतकरी या ठिकाणी आले, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत कशा प्रकारे यंदाचा बैलपोळा आहे. या ठिकाणी यंदाच्या बैलपोळ्याला शेतकरी समाधानी आहे का? या यंदाच्या बैलपोळ्यानिमित्त या ठिकाणी किमतींमध्ये काही चढउतार आहे का? या ठिकाणी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे या ठिकाणी बैलपोळा आहे या ठिकाणची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत.
मोडाळ्यावरून.
खरेदी करायसाठी आलाय?
हा, खरेदी करायसाठी आलो.
काय वाटते तुम्हाला यंदाच्या बैलपोळ्यानिमित्त, काय वाटते, कशी खरेदी?
बैल खरेदी चांगली आहे की ल चांगली आहे की खरेदी.
हा? यंदा समाधान करायचं तुम्ही आहात?
पावसामुळे समाधान आहे ना,
हा,
त्याच्यामुळं बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना?
हा.
हा, काय घेतलंय तुम्ही ते?
रंग.
कशासाठी?
बैलांसाठी.
किती बैल आहेत घरी?
दोन.
बैलपोळा आहे.
हा.
कसा आनंद साजरा करणार बैलपोळ्याचा?
बारी.
हा, कुठं आलाय तुम्ही?
बारी.
काय कुठे आलाय का?
मुडुळ्यावणी. हा.
दोघे जण आलोय तर अं, चाललं नियोजन, बहुतेक उद्या नवीन खरेदी करू शकतो आम्ही. पण अं, दादाच्या मनावर, दादा म्हणतोय बघू उद्या संध्याकाळी काय करायचं. कसं काय काय ब- काय घ्यायचं, दाव का गोंडा? हा, ठीक आहे, चालतंय. उद्या मग बघू, परवा देऊ धप्पा आम्ही नवीन काहीतरी. हा, बैलपोळ्यानिमित्त सर्वांनी इथं सुशोभीकरणासाठी भरपूर असं स्टॉल लावलेलं आहे. बैलांसाठी, गायांसाठी खरेदी करण्यासाठी आमचे मित्र अजित जायपत्रे यांच्या स्टॉलवर यावे आणि खरेदी करावं. भरपूर असा स्टॉक आणलेला आहे, सगळं नवनवीन मध्ये स्टॉक आहे. सर्वांनी खरेदी करण्यासाठी यावे. एक नंबर चिपमध्ये आणि रिझनेबल रेटमध्ये आपल्याला वस्तू मिळतील. आता जो का बैलगाडी क्षेत्रातल्या गाड्या थांबलेल्या आहेत खरेदीसाठी. एक नंबर असा उपक्रम साजरा केलाय त्यांनी.
या ठिकाणी अं, शेतकरी मित्रांची आणि बैलपोळा बैल प्रेमींची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी बैलपोळा अं, खरेदीसाठी बैलगाडी क्षेत्रातील नामांकित असे बैलपोळा अं, प्रेमी अं, बैलप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत. बैलगाडा शर्यतीसाठी अं, खरेदी करण्यासाठी या ठिकाणी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बैलपोळा खरेदीसाठी या ठिकाणी अतिशय सुंदररित्या असे या ठिकाणी वस्तू आपल्याला नामांकित आणि आणि विविध व्हरायटी पाहायला मिळतात आणि अगदी होलसेल दरामध्ये या ठिकाणी अ, उप- उपलब्ध आहेत. वडगाव निंबाळकर अ, या ठिकाणी एक
साठी दावी घेतली, मोरक्या घेतल्यात. पाहिजे असा टोक आहे इथं. आमचे मित्र अजित जायपत्रे यांच्याकडं. सर्वांनी इथं येऊन खरेदी करावी. चांगला दुधाला दर मिळाल्याबद्दल समाधानी आहेत. त्यामुळे बैलपोळ्याचं सामान घ्यायला सगळे उत्सव आहेत.
हे काय?
शिंगाला आपण हिंगुळ लावतो.
ही काही काळे डेप टोप नाहीत ना, ती शिंगाचा आहे. कुठला ओम दे एक अजून एक.
शिंगाचा एक पुरवलो.
ही अं, शिका उमटाला ही उपटी लावला का ना चांगला दिसतो, म्हणजे काळा ह्याच्यात.
हे काय काळा?
शिक्या लावून.
शिंगाचा एक पुरवलो शिंगा.
शिंगाला एकच असतो.
मटन
मशीन.
नाही पुरायचं.
आपले हिंगुळ घे म्हशीला बारकं डबे.